आपला गेम आहे तळ्यात मळ्यातला गेम आहे, सगळ्यांनी खेळला असेल गेम. तळ्यात मळ्यातला गेम आहे. तळ्यात म्हटले की पुढं, मळ्यात म्हटले की पाठीमागं. सगळ्यांना गेम माहित आहे. तळ्यात म्हटले की पुढं, मळ्यात म्हटले की पाठीमागं. चला एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. हा चला, तळ्यात म्हटले की पुढं, मळ्यात म्हटले की पाठीमागं, सगळ्यांना गेम माहित आहे, काय अडचण नाही. हा चला, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात. हा? तळ्यात म्हटले की पुढं उडी मारायची, मळ्यात म्हटले की पाठीमागं उडी मारायची, एवढंच आहे. हा हा चला, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय झाले? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हो वहिनी, खाली सोडा. असं कुठं धरलंय? खाली सोडा, चांगलं दिसत नाही. हे बघा की. खाली सोडायचे. हा, एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता जेवढ्या जेवढ्या फळांच्या सगळ्या आउट होत्या, पण एकदा होता म्हणून माफ, सारखं सारखं माफ करणार नाही. बघा इथं झाडावर होतं येऊन बसते, असं काय व्हायला नाही. चला, एक दोन तीन स्टार्ट. चला, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक दोन, कोणी बसून घ्या. चला पुढच्या राऊंडला या. हा चला, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात. एक दोन तीन चार. आका टेम्पोच बळी झाला बघा इथे. उभा राहा, उभा राहा. हा चला, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय आलं? काय नाही? दादा आले काय बघून या जाऊ जरासं. आले असतील तर बोलवून घ्या त्यांना. उभारणार अजून? उभारणार. तुमचीच रांगोळी फिटवली, उभा राहा की. चला, एक दोन तीन. मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. एक. चला घ्या बसा. आता जिथं जिथं मी उभा असणार आहे तिथं जरा विशेष लक्ष द्या. काय तुम्ही जरा जागा द्या. उभा राहा तिकडं. एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. अंगात वगैरे येत नाही ना? असं काय नाही ना? बर. हा चला, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात. एक दोन तीन चार. असं ते उभा राहा जरा साईड द्या मला. तर काय इकडे. हा, ते तळ्यात असते की नाही म्हणजे पुढं, आणि मळ्यात असते की नाही ते पाठीमागं, समजलं? हा, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात. या की पुढे. काय बोलू काय पुढं पाठीमागे करायला काय नाही ना? हा, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात. जाऊन दे गाडी आहे ती. हा चला, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
वहिनी सारखा ते रडकं तुमचंच होतं का दुसऱ्याच होतं? ऐकणार. चला, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं? बरं, चला, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ, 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 आ. ते जिओ सिम तुझं तुझंच काय? सरका जरा. वहिनी, माहेर कुठलं तुमचं? नांगनूर. निपाणी नांगनूर काय कुठलं? संकेश्वर नांगनूर आहे. मग लव्ह मॅरेज ना तुमचं? की तिकडे नाही बघायचं, इकडे बघायचं. म्हणजे कोण अं, मामाचा मुलगा आहे की असं काय कॉलेज लव्ह असतं? आहे बघा, लव्ह मॅरेज केलाय, कोणापासून लपवून केलाय काय? जगासमोर आले की नाही? आले ना? काय लपवून आहे काय? ते की झाले तर झाले, आता काय त्याला कोण पर्याय आहे काय? आता एक दोन तीन स्टार्ट. तयार. औ वा, जाऊ दे पुढे. हा, चला सर, काय जा जा जा. आवरा, जा जा जा. हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. तयार. एक वा! वहिनी, आता टेम्पोच पलटी झाला इथं आणि. चला, एक दोन तीन चार. या बसून. चला, घ्या बसून. सर काय इकडे वहिनी, या इकडे सगळेजण, या इकडे सगळे. सर काय इकडे. हा, चला वहिनी इकडे. चला सर, सर काय. हा, मग तसंच करायचं. चला सर काय इकडे. हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. तयार. काय आहे? बरं. हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात. पुढं पाठीमागे करायचं नाही, दोन्ही पण एकदम टाकायचं. हा, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात. काय झालं तुम्हाला? खडं लागायला काय? खडं लागायला तुम्हाला दोन. आता उभा राहा. दमलास हा? हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. म्हणजे तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पुढे. तळ्यात तळ्यात. हा, चला, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा. ऐकवलं चांगला उभरारी हो. काय तर काय इकडे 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 चला. हा, चला वहिनी, काय काय निवांत आहे का? बरं, ठीक आहे. तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागे. एक दोन तीन स्टार्ट. चला, मळ्यात तळ्यात. वहिनी, परची बिरचीला एवढं लक्षात ठेवा. हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात. अरे हा, चला, एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात.
हा, एक दोन तीन चार. तळ्यात. चला एक दोन मळ्यात मळ्यात. हो आणि काय नाही, रामदेव बाबाची योगासन काय बघत नाही जाणार, काय बघताय जा. हा चला एक दोन तीन चार. मळ्यात. हा चला एक दोन चार. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मी तुमचं दोन चार किलो वजन कमी करायचं म्हणून तर तुम्हीच आवड झाला होय घ्या बसा. हा चला वहिनी. तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागे. एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात. हा चला. हा चला सर, काय इकडे. अरे अरे राम राम. सरका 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 सरका. चला एक दोन तीन स्टार्ट. वहिनी तळ्यात म्हणली पुढे, मळ्यात म्हणली पाठीमागे. मळ्यात तळ्यात तळ्यात. एक दोन चार. तळ्यात. चला एक दोन चार. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो हो. हा चला तळ्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दोन चार सहा आठ नऊ. चला अजून एक दोन तीन काढ्या. नाही तळ्यात म्हणले पुढे, मळ्यात म्हणले पाठीमागे. एक दोन तीन चार. तळ्यात. चला मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. हो हो. वहिनी असं काय करू नका. चला सरकार सरका सरका सरका. चला बरोबर. एक दोन तीन स्टार्ट. चला मळ्यात. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला एक मिनिट तळ्यात. चला तळ्यात. चला मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. दोन चार सहा आठ नऊ. त्या वहिनी नऊ वहिनींची सेमी फायनल साठी नाव लिहून घ्या. हे बघा तिथं सगळ्यांची नावं सांगा तिथे. सांगा सांगा लवकर नाव सांगा. ओ विनायक दादा, नऊ वहिनींची नाव लिहून घ्या. चला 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 या नाव सांगा की. चला नाव नाव द्या.